नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण खूप महत्त्वाच्या, कोणीही सांगणार नाही अशा टिप्स बघणार आहोत, ज्या की तुम्हाला तुमचं किचन नीटनेटकं ठेवण्यासाठी खूप मदत करतील. तर चला बघूया कोणकोणत्या टिप्स आहेत त्या. टीप नंबर 1, किचनमध्ये जर खूप पसारा होत असेल किंवा भाज्यांचे सालं टरफलं जे असतात ते लगेच भाज्या चिरल्यावर डस्टबिनमध्ये टाकावे, त्यामुळे जास्त किचन ओट्यावरती पसारा होणार नाही. टीप नंबर 2, पालेभाज्या स्वच्छ करताना शक्यतो पेपरवर किंवा एखाद्या गोणी पोत्यावर स्वच्छ कराव्या, जेणेकरून घरामध्ये किचनमध्ये पसारा होणार नाही, त्याची माती पडणार नाही आणि भाज्या निवडून झाल्यावर कचरा लगेच डस्टबिनमध्ये टाकावा. टीप नंबर 3, जेवण बनवताना एका गॅसवर आपण चपाती बनवतो, दुसऱ्या शेगडीवरती चहा असतो, तर तिसरीवर भाजी असते. त्यावेळी चहा झाला की साखर चहा पावडर जी असते ती लगेच ठेवून द्यावी. फोडणी झाली भाजीची की लगेच डब्बे बरण्या ज्या असतात त्या ठेवून द्याव्या, त्यामुळे जास्त किचन ओट्यावरती पसारा होणार नाही. टीप नंबर 3, किचन ओट्यावर तेलाचे डबे किंवा तुपाचे डबे असतात किंवा बॉटल असतात त्या तशा न ठेवता त्याखाली छोट्याशा त्याच्या मापाच्या प्लेटी ठेवाव्यात, त्यामुळे खालची जागा तेलकट होणार नाही आणि तेलाचे डागसुद्धा पडणार नाहीत किचन ओट्यावरती. टीप नंबर 5, कांदा बटाटा लसूण जास्त दिवस टिकवण्यासाठी तो हवेशीर जागेमध्ये ठेवाव्या. स्टीलच्या मांडण्या किंवा रॅक्स आणून त्यामध्ये पेपर टाकून त्यामध्ये ठेवाव्यात, जेणेकरून खाली पालापाचोळा पडणार नाहीत. टीप नंबर 6, आपण बऱ्याचदा मिक्सरच्या भांड्यामध्ये प्युरी किंवा ज्यूस बनवत असतो, त्यामुळे खाली अडकलेला ज्यूस किंवा भाज्या प्युरी जे, त्यामुळे काय करायचं, मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळं ओतून घेतल्यावरती थोडंसं थंड पाणी टाकून मिक्सरमध्ये थोडंसं एकदा दोनदा फिरवून घ्यायचं, त्यामुळे जी गुंतलेली घाण वगैरे असते ते निघून जातं आणि आपल्या भांड्याचा जो वास असतो कांदा लसूण किंवा इतर मग प्युरींचा तो निघून जातो आणि भांडंसुद्धा स्वच्छ राहतं. तर ही टीप नक्की करून बघा, कारण खूप उपयोगी पडते. तर टीप नंबर 7, उन्हाळ्यामध्ये लिंबाचा वापर खूप केला जातो, परंतु लिंबू लगेच कापला की त्यामध्ये रस निघत नाही. त्यामुळे काय करायचं, लिंबू घ्यायचं, त्याला हाताने एकदम दाबून दाबून घ्यायचं, त्यानंतर चिरायचं, रस खूप निघतो. टीप नंबर 8, उन्हाळ्यामध्ये लिंबाचं सरबत सगळ्यांनाच प्यायला आवडतं, परंतु या लिंबाच्या सरबतामध्ये जर थोडेसे धने घालून जर सरबत बनवलं तर सरबताची चवसुद्धा छान होते आणि शरीराला थंडावासुद्धा मिळतो. टीप नंबर 9, गहू बाजरी ज्वारी लवकर खराब होऊ नये किंवा कीड लागू नये म्हणून त्यामध्ये कडुलिंबाचा पाला किंवा लाल सुपारी असते ती जर ठेवली तर धान्य हे खूप दिवस चांगले राहते, कीडसुद्धा लागत नाही आणि भुंगासुद्धा लागत नाही. टीप नंबर 10, उन्हाळ्यामध्ये उष्णतेचा त्रास खूप जाणवतो, काहींना पोटात जळजळ, छातीत जळजळ, ॲसिडिटी वाढते. त्यामुळे काय करायचं, रात्री कोणत्याही प्रकारच्या मनुका असतात काळ्या किंवा पिवळ्या, एका मीडियम पाण्यामध्ये भिजवत ठेवायच्या आणि सकाळी उठून हे पाणी अनाशपोटी प्यायचं, त्यामुळे बरेचसे आजार दूर होतील आणि उष्णतेचा दाह असतो तो कमी होईल.
व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच एक लाईक करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा अशा नवीन टिप्स बघण्यासाठी. आणि उन्हाळ्यामध्ये मस्त खा, स्वस्त राहा. चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.